मध्यवर्ती कारागृहात चौदा वर्षांपासून खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या पासष्ट वर्षीय बंदिवानास शासनाच्या समितीच्या नियमाप्रमाणे सोडण्याकरिता फिट फॉर सर्टिफिकेट देण्याकरता चाळीस हजाराची लाचेची मागणी करत तडजोडी अंती तीस हजार रुपये स्वीकारणाऱ्या दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांना रविवारी सापळा रचून अटक करण्यात आली. एक लाख वेतन घेणारा कारागृहाचा मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अबित अबू अत्तार आणि पंच्याऐंशी हजाराचे वेतन घेणारा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार अशी त्यांची नावे आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी ही माहिती दिली. रविवारी सिटी सेंटर मॉलजवळ एका हॉटेलमध्ये ही कारवाई झाली. मुंबईतील तक्रारदारांच्या मित्राला खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झाली होती. चौदा वर्षापासून तो कारागृहात होता. शासकीय नियमानुसार ज्या बंदिवानाचे वय पासष्ट पेक्षा अधिक आहे, तसेच त्याने चौदा वर्ष शिक्षा भोगली आहे, अशा बंदिवानाला शासनाने नेमून दिलेली समिती सोडून देते. याकरिता वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या फिट फॉर सर्टिफिकेटची गरज असते. याकरता बंदिवानाच्या मित्राने डॉक्टर अबित अत्तार यांच्याकडे अर्ज केला होता. तीन महिने कार्यवाही न झाल्याने तक्रारदाराने डॉक्टर अत्तार यांच्याकडे सर्टिफिकेटची मागणी केली. डॉक्टर अत्तार आणि डॉक्टर खैरनार या दोघांनी त्यासाठी चाळीस हजाराच्या लाचेची मागणी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आल्यावर पथकाने सापळा रचला. तडजोडी अंती तीस हजाराची लाचेची रक्कम घेताना निरीक्षक स्वप्नील राजपूत, राजेंद्र सानप, प्रभाकर गवळी, प्रफुल्ल माळी यांच्या पथकाने दोन्ही डॉक्टरांना ताब्यात घेतले. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.